Patole यांनी बदलापूर प्रकरणावरून कोणती टीका केलेली आहे ती देखील आता आपण बघूया.
बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा एकीकडे आपण सद्भावी सद्भावना दिवस साजरा करतोय आणि एकीकडे तीन वर्षाच्या आणि चार वर्षाच्या मुलीवर एका आर एस एसच्या शाळेमध्ये या पद्धतीचा त्या लहान मुलीवर अत्याचार तो आज नाही तर त्याला घटना जेव्हा पुढे येते तर ती तेरा तारखेपासून ती घटना चाललेली आहे. पंधरा ऑगस्टला राज्याचे मुख्यमंत्री बदलापूरमध्ये गेलेत, नगरपालिकेच्या इमारतीचं काही नूतनीकरण झालं त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गेलेत, तिथं कुजबूज असताना सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. अखेर या मुख्यमंत्र्यावर दबाव कोणाचा होता? आपला मुख्यमंत्री राज्याचा हा फक्त सत्तेसाठी आणि खुर्ची टिकवण्यासाठी काम करतो काय, असे सगळे प्रश्न आता उद्भवलेले आहेत.